सुरुवातीला एक महत्वाची बातमी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. केवायसीची अट रद्द केल्यानं आता खात्यात पैसे जमा होऊ लागले.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो आता बघा, pik vima आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात आज सकाळपासूनच आता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. कारण की बघा, प्रधानमंत्री pik vima योजनातील जे का राखलेला दावा अखेर मंजूर झाला असून आजपासून शेतकऱ्याच्या खात्यात थेट रक्कम जमा व्हायला सुरुवात होत आहे. बघा, आज तुमच्या खात्यात जवळपास 50 लाख शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 1200 कोटी रुपयाची ही प्रधानमंत्री pik vima योजना अंतर्गत ही जमा केली जाणार आहे. ही खूप सर्वात मोठी आनंदाची बातमी शेतकऱ्यासाठी आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आज आहे थोड्याच वेळात या 14 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याच्या बँक खात्यात बघा पीक विम्याचे बघा 15,000 रुपये जमा होण्याची मोठी माहिती कृषी विभागाने जाहीर केलेली आहे. यामध्ये बघा, 2022 पासून तर 2025च्या मे महिन्यापर्यंत अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्याचं नुकसान झाले आहे अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात आता बघा पीक विम्याचे पैसे डायरेक्टच जमा होणार आहे. शेतकऱ्यासाठी सर्वात मोठी ही आनंदाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो बघा, 2022 पासून ज्या शेतकऱ्याचा pik vima मिळाला नसेल किंवा कमी मिळाला असेल त्यांना आता बघा 35,000 रुपयापर्यंत सुद्धा pik vima आता मिळू शकणार आहे. तुमची वाट बघा शेतकरी मित्रांनो, आता तुमची जेवढी प्रतीक्षा होती आता तुमची आता प्रतीक्षा आता संपणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो 2022 तसेच 2023 आणि 2024 या तिन्ही मागील 3-4 वर्षाचा pik vima आता केंद्र सरकारने दिला नव्हता. अशा परिस्थितीत बघा शेतकरी चिंतेत होते, त्यामुळे आता शेतकरी वर्ग सरकारवर नाराज होते. आता सरकारने सर्व शेतकऱ्याला खुश करण्यासाठी pik vima वाटप करत आहे आणि शेतकरी मित्रांनो बघा, आजपासून pik vima वाटपायला सुरुवात होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. आता तुम्ही आत्ताच्या व्हिडिओच्या सुरुवातीलाच पाहिलं असेल की देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी बघा शेतकरी मित्रांनो 32 लाख शेतकऱ्याच्या खात्यावर आता बघा pik vima सोडण्याचे सांगितलेले आहे. त्याचप्रमाणे 2022 पासून ज्या शेतकऱ्याचा pik vima मिळाला नसेल, कमी मिळाला असेल त्यांना सुद्धा आता 35,000 रुपयापर्यंत सुद्धा pik vima मिळू शकतो. तुम्हाला वाटत असेल की एवढी मोठी रक्कम कशी काय मिळणार, तर त्यांचे कारण सरकारने स्वतः सांगितलेलं आहे. बघा, ते म्हणजे 2022, 2023 आणि 2024 या मागील 3-4 वर्षाचा pik vima आता केंद्र सरकारने शेतकऱ्याला दिला नव्हता. त्यामुळे आता बघा शेतकरी वर्ग सरकारवर नाराज होते. आता सरकार सर्व शेतकऱ्याला खुश करण्यासाठी pik vima वाटप करत आहे. आजपासून pik vima वाटपायला सुरुवात होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. बघा, तुम्ही आत्ताच व्हिडिओच्या सुरुवातीलाच पाहिला असेल की देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी बघा शेतकरी मित्रांनो 32 लाख शेतकऱ्याच्या खात्यात आज pik vima सोडण्याचे सांगितलेलं आहे. आता बघा, त्यामुळे आता थोड्याच वेळात आता या 14 जिल्ह्यामध्ये pik vima तुमच्या बँक खात्यात येणार आहे. आता कोणकोणत्या शेतकरी अपात्र ठरले आहे त्याचप्रमाणे यांच्या यादीसुद्धा सरकारने आज जाहीर केलेली आहे. आज या 14 जिल्ह्यामध्ये पीक विमा जाहीर होत आहे आज आणि उद्या. अशा प्रकारे बघा उद्यासुद्धा या 14 जिल्ह्यामध्ये टप्प्याटप्प्याने पीक विमा तुमच्या बँक खात्यात आता सोडण्यात जाणार आहे. त्यामुळे हा पीक विमा आता सरकारने मंजूर केलेला आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांचे नुकसान जास्त झाले आहे त्यांना खूप मोठा लाभ मिळणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यासाठी आज खुशी आनंदाचा दिवस आहे. थोड्याच वेळात तुमच्या बँक खात्यात बघा वेगवेगळ्या पद्धतीने पीक विमा आता जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा कोणकोणत्या जिल्ह्यात आज पैसे जमा होणार आहे सर्वप्रथम आता जाणून घ्या. जर तुम्ही बघा 2022 पासून पीक विमा थकीत असेल, मिळाला नसेल तर बघा तुम्हाला 30,000 रुपयापर्यंत देखील पीक विमा मिळू शकतो आणि 2022 ते 2025च्या मेपर्यंत राहिलेले सर्वच पैसे तुम्हाला 30,000 रुपयापर्यंत मिळतील. काही शेतकऱ्यांना काल बँक खात्यात बघा 52,000 रुपये, 49,000 रुपये किंवा 50,000 रुपयेपर्यंत सुद्धा पीक विमा मिळालेला आहे. आता त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा आता फक्त याच 14 जिल्ह्यामध्ये हा पीक विमा सोडला जाणार आहे. आता सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो ते 14 जिल्हे कोणते आहे बघा. आणि काल जवळपास बघा 6 ते 7 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचा वाटप झालेला आहे. आता शेतकऱ्याला वाटप होत आहे आता बघा 10,000 किंवा 15,000 रुपये येईल असं शेतकऱ्याला वाटत होतं, परंतु आता केंद्र सरकारने बघा 2022 तसेच 2023 आणि 2024 या सर्वच बघा वर्षाचा पीक विमा आता मिळून बघा 50 ते 40 हजार रुपये तुमच्या शेती पिकाला 2022 तसेच 2023 आणि 2024 मध्ये बाजरी पिकाचं नुकसान झालं असेल त्या सर्व शेतकऱ्याला आता डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो कोणत्या पिकासाठी किती पीक विमा मंजूर झालेला आहे सर्वप्रथम हे जाणून घ्या. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा आता ज्वारी पीक तसेच बघा तूर, उडीद, सोयाबीन, कापूस, केळी, आंबा, मूग, मटकी, बघा शेंगा अशा सर्वच पिकासाठी आता सरकारने यादी जाहीर केलेली आहे. जवळपास बघा 35 पिकासाठी नोंद या पीक विमा योजनात आढळलेली आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा आता असे 35 पिके आहे, त्यात भरपूर सारे आता पीक विमा आता आहे. शेतकरी मित्रांनो बघा आज कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार आहे सर्वप्रथम त्या जिल्ह्याचे नाव तुम्ही लक्षपूर्वक ऐका व काही मोजक्याच बँकांना हा पीक विमा मिळणार आहे. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो आपण बँकेची यादी जाणून घेऊया. आता कोणकोणत्या बँकेमध्ये जर शेतकरी मित्रांनो या बँकेच्या यादीत जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला डायरेक्ट पैसे मिळणार आहे. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा जिल्हा मध्यवर्ती बँकेत किंवा जिल्हा सरकारी bank, HDFC bank, ICICI bank, Kotak Mahindra bank, post office bank, bank of Maharashtra, bank of India, state bank of India, Canara bank, bank of Baroda. जवळपास बघा 14 ते 15 हजार शेतकरी यामधून आता बाहेर पडण्यात येणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आपण जे काय सांगितलेल्या यादीमध्ये जर तुमच्या बँकेचं अकाउंट ओपन असेल तर तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा आता कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे सर्वप्रथम हे सुद्धा तुम्हाला जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा अकोला जिल्हा तसेच नांदेड, वाशिम, यवतमाळ, लातूर, बीड, बुलढाणा, जालना, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, रायगड, त्याचप्रमाणे शेतकरी मित्र बघा रत्नागिरी. आता शेतकरी मित्रांनो, जे काय तुम्हाला आता जिल्हेसुद्धा सांगितले त्या जिल्ह्यापैकी जर तुमचा जिल्हा असेल तर तुमच्या बँक खात्यात आता सकाळपासून पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पैसे जमा झाले नसेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून नक्की कळवा. धन्यवाद.